नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत ना? तर स्वागत आहे तुमचं रिद्धी सिद्धीच्या चॅनलवरती. बघा रिद्धी सिद्धीची कशी मस्ती चालली आहे. हे बघा बघा, आता ते झोप काढून उठलेले आहेत. आम्हाला काही झोपून देत नाही दिवसभर ते, आहे का? रिद्धीला आवाज मार. त्यांची भाषा त्यांनाच बरोबर कळते. बघा आले का? दिवसभर अशीच मस्ती असते आमची, पूर्ण दिवस असाच जातो आमचा. बघा पडेल वगैरे काय नाही तिला. पडलं. बघा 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 बघा. हा तिकडे बघा, सार्थकी झोपली आहे. हे बघा सार्थकी झोपली आहे. ती सकाळी लवकर जाते ना शाळेमध्ये, त्याच्यामुळे ती दुपारचं जरा वेळ झोपते. आता 4 वाजता क्लासला जाईल ना ती, मग 4 वाजता उठेल, 3:45ला. आता 5 मिनिटांनी तिला उठवते, मग ती क्लासला जाईल. थोडा वेळ झोपते दुपारची, परत क्लासवरून आली की शाळेचा क्लासचा अभ्यास करावा लागतो तिला. आणि ह्यांच्याकडे बघायचं असतं ते वेगळंच आहे. बघा हे बघा, आहे का? बघा बघा, आता ही रिद्धी आली. हे बघा बघा केवढा केवढा मोठा गळा आहे याचा, केवढा मोठा गळा आहे बघा, तोंड एवढूस आहे. गप गप अशी मस्ती असते आमची दिवसभर, रात्री झोपेपर्यंत मस्ती असते. काय झोपतील ना रात्रीचे तेवढाच आराम आहे आम्हाला. सकाळी उठल्यापासून त्यांचं मस्तीतच दिवस जातो बघा, पूर्ण मस्तीत दिवस जातो. हे बघा. तर मी आज पण कॉमेडी व्हिडिओ सोडलेले आहेत, एक 3-4 व्हिडिओ सोडलेले आहेत. बघा चॅनलवरती जाऊन माझ्या, आणि शेअर लाईक सबस्क्राईब करा, तेवढेच सपोर्टने मी पुढे जात आहे. हे बघा आली काही असंच आहे यांचं, सारखं चालू असतं बघा. हे बघा, हे बघा आणि सगळे व्हिडिओ तुम्ही म्हणाल मी इथेच बसून काढते, इथेच बसून काढते, दुसरीकडे काढत नाही. तर मला तुम्हाला हे मागचं दिसत असेल, सगळं सगळं हे मागचं तुम्हाला दिसत असेल ना. हे मला आमच्या घरामध्ये काय आहे, दिवसाचा उजेड जास्त येत नाही आहे मला, थोडं पॅक येतं घरामध्ये, किचनच्या खिडकीमध्ये जास्त उजेड येत नाही. हे हॉलची खिडकी आहे, तर मी इथं बसले की आम्हाला थोडाफार उजेड येतो. मग मी ह्या खिडकीमध्ये इथे येऊन सोफ्यावरती बसून व्हिडिओ करत असते. आता थोड्या दिवसांनी बघू, मी एक स्टिक मागवलेली आहे, सेल्फी स्टिक, तर त्याला आहे लाईट वगैरे आहे. बघू मग पूर्ण घरामध्ये व्हिडिओ करता येईल, कुठेही ठेवून कसाही उभं राहून वगैरे. पण तोपर्यंत जरा इथं बसूनच व्हिडिओ करावं लागेल मला. तर थोडा सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि नवीन असल्यामुळं जास्त सपोर्ट मिळत नाही आहे. थोडे थोडे रोज 2, 3, 4, 5 असे व्हिडिओ सोडते आहे कॉमेडीचे. आणि vlog तर कालपासून तुम्हाला मी काल माझी ओळख करून दिली, कालच मी तुम्हाला माझी ओळख करून दिलेली आहे. आणि आज दुसरा vlog टाकते आहे. कालचा छोटा होता, जास्त काही बोलले नाही. अजूनसुद्धा काय बोलायचं हे सुचत नाही आहे मला, पण तरीसुद्धा प्रयत्न करते आहे त्यातूनच मी की काहीतरी सवय लागून जाईल मला तुमच्या संग बोलायची. आणि यूट्यूब फॅमिलीने असाच सपोर्ट केला तर खरंच मी पुढे जाईन. थोडं सपोर्ट करा अजून मला. हे बघा, समोरच्या घरात जाऊन खाऊ घेऊन आलेत ते. त्यांचा अख्खा दिवसच असा जातो की ते इकडं जातात तिकडं जातात, खाऊ घेऊन येतात, खातात, मस्ती चालू असते. हे बघा, बदाम खाऊन आलेत, बदाम पडलं तिच्या तोंडातून दाखवताना. हा ते बघा, तुम्हाला सिद्धी दाखवते बदाम. दाखव सिद्धी, खाऊन नाही ग, हा असं दाखव. छान छान आहे ना, छान छान आहे ना, छान छान करून दाखव ह्याच्यात. छान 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 छान. ए तुमचे थांबा, ते डोळे वगैरे कसे दाखवतात बघा. तुमचे डोळे कुठे आहेत? तोंड कुठे? तोंड तोंड. आणि केस कुठे आहेत? आणि दात कुठे आहेत? जीभ, नाक, हात हात हात, हा, आणि बोट बोट बोट. पोट कुठे? पोट पण दाखवलं. बघा कसं कळतंय त्यांना, सगळं कळतंय, फक्त त्यांना बोलायला जरा जड गेले, बोलत नाहीत जास्त ते. 1-2 शब्द बोलतात ते, जास्त शब्द बोलत नाहीये आता. तरी पण ते 2 वर्षाचे होऊन गेले, जास्त बोलत नाहीयेत.
पडली ही. तर सिद्धी पडली खाली खेळता खेळता. हे बघा, हे बघा, उशीवरती चढतात आणि मग असं पडतात स्लीप होऊन खाली. गप नाही. हा हे बघा, पडली ना ती, पडली ना, सांग, पडली ती. हा ही पडली, कुठं पडली? हा खाली पडली. ते बघा, ते बघा, उशी पडली आहे तिथं. सोफ्याच्या तिन्ही पण उशा काढतात आणि असं खेळत बसायचं, असं सारखं पडायचं, त्याच्यावरती बसायचं. बघा ते बघा, आणली का असं, हे असं ढिगावर ढीग टाकून ठेवतात. दिवसाचा असा आम्ही सोफा ओपन करून ठेवतो त्यांना खेळण्यासाठी, झोपण्यासाठी, बसण्यासाठी. तर त्यांचा हा असा उद्योग चालू असतो. हे बघा, ही किती वरती बसली बघा. आता पडली तर परत रडणार ती. आता माझी सेल्फी स्टिक आली की मग मी भरपूर व्हिडिओज टाकेन, जसे की मला रांगोळी वगैरे पण काढता येते, तर रांगोळी वगैरेचे पण व्हिडिओ टाकणार आहे. रेसिपी वगैरे करताना मला असं मोबाईल धरायला वगैरे कोणीच नाही आहे, मुलगी आहे पण तिचा अभ्यास वगैरे असतो, तर मी सेल्फी स्टिक त्याच्यासाठीच मागवली की जेणेकरून मला धरायला कोणाची गरज लागणार नाही. मग मी रेसिपीज पण टाकत जाईन आणि तुम्ही बघत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करा, तुमच्यामुळं मी पुढं जाऊ शकते. हे बघा, आता ही देवाऱ्यामध्ये गेली आहे, तिथलं हळद कुंकू चाटून खातात ते, हळद हळद खाली उतर. त्यांना उद्योग असा असतो ना घरामध्ये, जे आपल्याला सुचणार नाही ते त्यांना सुचतं. ए ए ते बघा, ही स्वतः गेली होती, आता तिला ओरडते, स्वतः दाखवलंय. आता ह्या दोघी अशा बसल्यात ना, आता ह्यांची भांडणं होणार आहेत बघा. तर सेल्फी स्टिक आल्याच्या नंतर मी तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकत जाईन, तुम्ही रोजच्या रोज बघत जा. हे बघा, झाली का भांडणं? असं यांचं. इकडे नको, परत पडशील तू, बस इथं आपली. असंच चालू असतं, अख्खा दिवस आमचा असाच जातो. संध्याकाळी मला असं होतं की मी कधी झोपतीये, कधी अंथरुणावरती पडतीये. या मुलींमुळे इतकी दमते ना मी की प्रमाणाच्या बाहेर दमतीये मी. जसं कळायला लागले तसं तर खूपच मस्ती करतात ते.
तुम्हाला तिची भाषा कळत असेल तर कमेंट करून नक्की सांगा की ती काय बोलत होती म्हणून. मला तर अजून भाषा कळत नाही आहे. तिच्या पप्पांना मी म्हणलं की मला एक क्लास लावून द्या त्यांची भाषा शिकण्यासाठी. त्यांनी माझ्याजवळ हातच जोडले. हे बघ, असं आहे, असं आहे, आत बाहेर आत बाहेर असं समोरासमोर नाचत राहते. नुसतं समोरासमोर नाचत राहायचं. याचं दार उघडं असलं की जा, त्याचं दार उघडं असलं की जा, असं सारखं चालू असतं. हाय का? तर जसं मी सांगितलंय, सेल्फी स्टिक आल्यावरती मी सगळे व्हिडिओ टाकत जाईन, तर खरंच टाकत जाईन. तुम्ही बघत जावा आणि कमेंट करत जावा. कमेंटला मी प्रत्युत्तर देत जाईन, नाही असं नाही आहे, पण प्लीज बघत जावा व्हिडिओ, एवढंच सांगायचं. तर आता उद्याचा vlog मी उद्या टाकेन, उद्या तुम्ही नक्की बघा. आणि कॉमेडी व्हिडिओज पण टाकेन, असं नाही की नुसतं व्लॉगच टाकणार आहे, कॉमेडी व्हिडिओज पण टाकेन, तर ते सुद्धा बघत जा. आणि पूर्ण vlog पण टाकत जाईन. पूर्ण म्हणजे असं ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस vlog काढत जाईन आणि टाकत जाईन. आता मला सकाळपासून वेळ नव्हता, मी सगळं घरातलं आवरून वगैरे मग आता vlog टाकलाय. आणि आधीमध्ये थोडा थोडा वेळ मिळत होता त्यावेळेस कॉमेडी व्हिडिओ करून मी आत्ताच टाकलेले आहेत, ते सुद्धा बघा. तर बघू उद्या भेटूया.